नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज तेरा मे. काल पूर्वमोसमी पावसाने राज्यातील बहुतांश भागांना तडाखा दिला आहे. काही ठिकाणी जबरदस्त वादळी पाऊस झालेला आहे. आज राज्यातील काही भागांमध्ये कालपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये खूप जबरदस्त पावसाचा आज अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज तेरा मे. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, सर्वाधिक जोर कोणत्या भागामध्ये राहण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्या स्थितीला आपण स्क्रीनवर बघू शकता, उत्तर कोकणापासून तर दक्षिण कोकणापर्यंत, गोवा केरळपर्यंत मित्रांनो हवेचे कमी दाबाचे क्षेत्र अरबी समुद्रापर्यंत आपल्याला निर्माण होताना किंवा सक्रिय होताना बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे राज्यात बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर कोकण विभागामध्ये सर्वात आधी पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल, त्यानंतर इतर भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला दुपारनंतर बघायला मिळेल. तर संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर हळूहळू वाढत जाईल. त्यानंतर नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिक, नाशिकच्या दक्षिण भागामध्ये आज जोर जास्त राहील. इगतपुरी, तसेच इकडं राजूर, संगमनेर, घारगाव, जुन्नर, अलकुटी, मंचर, चाकण, शिरूर या भागांमध्ये ठिकठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये गारपिटीची शक्यता देखील या परिसरामध्ये नाकारता येणार नाही. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस काही काही ठिकाणी बघायला मिळेल. हलक्या मध्यम पावसाची शक्यता बहुतांश ठिकाणी आहे. तर सोलापूरमध्ये रात्रीपर्यंत पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता. हेच वातावरण मित्रांनो संध्याकाळपर्यंत पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे इतर जिल्ह्यामध्ये देखील पाऊस आपल्याला वाढताना बघायला मिळेल. पूर्वेकडे सरकत असताना याचा जोर आहे, याची तीव्रता आहे हळूहळू कमी होत जाईल. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत मराठवाड्यातील बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर देखील मराठवाड्यात ठिकठिकाणी भाग बदलत हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. त्यामध्ये बीड, लातूर, उदगीर, देगलूर हा पाऊस तुरळक भागामध्ये आहे, परंतु या परिसरामध्ये सर्वत्र किंवा सर्वदूर असे पावसाचे वातावरण बनताना बघायला मिळत आहे. हलका पाऊस सर्वदूर या भागांमध्ये बघायला मिळू शकतो दुपारनंतर. तर संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत हेच वातावरण पूर्वेकडे सरकून मराठवाड्यात बहुतांश भागामध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता देखील नाकारता येणार नाही. राज्याच्या उत्तर भागामध्ये जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात बहुतांश भागामध्ये पावसाचे वातावरण राहील. हलक्या ते मध्यम सरींची शक्यता त्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे आज राहण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो.
अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, त्यामुळे ठिकठिकाणी हा पाऊस बघायला मिळेल. सर्वत्र पावसाची शक्यता नाही. कोकण विभागामध्ये घाटमाथ्याच्या ठिकाणी संततधार पाऊस काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. कोल्हापूर, सांगली, सोलापूरमध्ये देखील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बहुतांश भागामध्ये पावसाचे वातावरण निर्माण होईल. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता, हेच वातावरण आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळत आहे. त्यामुळे सोलापूर, सोलापूर लगतचे धाराशिव, नांदेड, इकडं बीड या भागांमध्ये देखील मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये पावसाचा जोर आज कमी राहील. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. दुपारनंतरची अपडेट चॅनलवर नवीन असाल आपण तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.